एकतर्फी प्रेमामधून भयावह कृत्य झालंय तर चाकूने हल्ला करण्याचाही प्रयत्न झाला, परंतु नागरिकांनी दाखवलेल्या प्रसंगावधानतेमुळे एका अल्पवयीन मुलीचा जीव वाचलाय. ही घटना घडली आहे सातारा शहरातील करंजे परिसरामध्ये. एका अल्पवयीन मुलीच्या प्रेमात वेडा झालेल्या एका तरुणाने शाळेत तिच्यावर हल्ला केला. त्या तरुणाने मुलीच्या गळ्यावर चाकू ठेवला आणि तिला जीवे मारण्याची धमकी दिली. या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या डोळ्यात जोश आणि हातात चाकू पाहून सर्वच घाबरले. त्याच क्षणी सातारा शहर पोलीस ठाण्याचे धाडसी जवान सागर निकम, धीरज मोरे, उमेश आडगळे, अमोल इंगवले हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वेळ वाया न घालवता धाडस आणि समजूतदारपणा दाखवला आणि या तरुणाला ताब्यात घेतलंय. या मुलीचा जीव वाचवलाय. आरोपी तरुणाने यापूर्वीही मुलीला त्रास दिला होता अशी माहिती समोर येते. सध्या तो शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई देखील सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला नसता तर एका मुलीचा नाहक बळी गेला असता. पोलिसांनी केलेल्या हस्तक्षेपामुळे एका निष्पाप व्यक्तीचा जीव वाचलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.